या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शहरातील विविध ठिकाणच्या चॅनलमधून आरोग्य विभागाच्या वतीने सहाशे ते सातशे किलो प्लास्टिक बॉटल व इतर कचरा सफाई कर्मचारी मार्फत काढण्यात आला. प्रशासक के मंजुलक्ष्मी व अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली नाले सफाईची मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आज कसबा बावडा येथील भगवा चौक येथील अक्का मसूर हॉटेल जवळील channel, Venus corner, Kalyan jewellers, Dudhali, Rajarampuri व लक्ष्मीपुरी येथील चॅनलची सफाई करण्यात आली. या चॅनलमध्ये प्लास्टिक पाण्याच्या बाटल्या व कचरा मोठ्या प्रमाणात साठला होता.
महानगरपालिकेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या व जेसीबीच्या साहाय्याने चॅनल साफ करून प्लास्टिक, पाण्याच्या बाटल्या व इतर कचरा काढण्यात आला. महापालिकेने गेले चार ते पाच दिवस नाल्यांच्या सफाईमध्ये सातत्य ठेवले आहे. त्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरण्याचं प्रमाण अत्यल्प राहिलं. दरम्यान महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी यल्लम्मा मंदिरजवळील पोकलँड मशीनच्या साहाय्याने करण्यात येत असलेल्या नाले सफाईच्या कामाची दुपारी पाहणी केली. यावेळी सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील उपस्थित होते. त्यांनी नागरिकांनी आपली जबाबदारी ओळखून प्लास्टिक निर्मूलन योग्य प्रकारे करावे. पाण्याच्या बॉटलपासून सॅनिटरी पॅडपर्यंत आणि गाद्यांपासून ते लाकडी ओंडक्यांपर्यंत सापडलेला कचरा हे बेजबाबदारपणाचे लक्षण आहे, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली.